नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आज आहे ऋषीपंचमी आणि दीड दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन. तर तुम्हाला सगळ्यांना ऋषीपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघू शकता आता ऋषीची सगळी पूजा वगैरे करून झालेली आहे आणि इथे आता आमची आरती झालेली आहे, कारण आज आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे. तर इथे गावातली सगळी मंडळी आली होती आरतीला. तर त्यांचे ती दीड दिवसाचे गणपती असतात ना, तर ते एकमेकाच्या घरी दुपारच्या आरतीला येतात 3-3:30च्या दरम्यान. तर इथे बघू शकता ही ऋषींची अशी मांडणी केलेली आहे आणि ऋषींचा ना पूर्ण व्लॉग हा माझ्या गेल्या 2-3 वर्षांच्या प्रत्येक व्लॉगमध्ये ना आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर वरती मी लिंक देईल, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देईल. ऋषींचा डिटेलमध्ये व्लॉग मी केलेले आहेत. आणि इथे आजसुद्धा बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता ह्याच्यातले बघा बाजूला शिदोरी बांधून ठेवलेली आहे बाप्पाची. आणि आता आरती झाल्याच्या नंतर सगळं बाप्पाचं जे विसर्जनचं सामान असतं ना, तर ते सगळं एकत्र करतायत.
अरे आता गौरी आल्या ना.
गणपती बाप्पा
मोरया. देवांग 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 साईडला ये. ए ए साईडला या.
तर बाप्पांना मकरामधून इथे खाली विराजमान केलेले आहे आणि घरातली प्रत्येक मंडळी आरतीचं ताट खाली न ठेवता प्रत्येकजण बाप्पाचं आरती करून म्हणजेच ओवाळून बाप्पाचा आशीर्वाद घेणार आहे. त्याचबरोबर आता सगळ्यांचे पाया वगैरे पडून झालेलं आहे आणि आता बाप्पा विघ्नहर्ता असल्यामुळे ना असं पूर्ण घरामधून बाप्पाला विसर्जन करताना असं फिरवलं जातं, त्याच्यानंतर मग बाहेर काढतात.
डोक्यावर घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चप्पल घे, अरे चप्पल घाल.
आई दादा
अन्वय चप्पल घाल, अन्वय ते बघ देवाने दादाने चप्पल घातली.
इकडे इकडे.
ती बघ, ती बघ, ती बघ.
आता ना 1-2 वर्षांपासून ना गणपती बाप्पांना गाडीतूनच घेऊन जातो, कारण वाट चांगली नसल्यामुळे आणि नदीच्या इकडची वाट आहे ना ती दलदलीची असल्यामुळे, म्हणजे चिखल असतो खूप, तर पाय ना असे पूर्ण रुततात आतमध्ये आणि त्याच्यामुळे मग असं आता सगळे मिळून एकत्रच जातात जिथपर्यंत रोड आहे नदीच्या अलीकडे येण्यापर्यंत.
दुसरी गाडी उंदीर मामा आहेत का? बघितलं कुठे आहेत उंदीर मामा?
तर मग तिथे गाड्या पार्क करून मग पुढे मग चालत जातात नदीच्या दिशेने.
लपवलं ना आहे.
मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8.
गणपतीचा रंगीत पाट.
5 6 7 8 9 10 11 12.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक मिनिट थांब. थांब जरा.
वगैरे झालेले आहे आणि बाप्पाचं आता विसर्जन करण्यात येईल. त्याच आधी नदीचा प्रवाह बघू शकता, खूप पाणी आहे नदीला. आणि मुंबईमध्ये विसर्जन करण्यात आणि गावात विसर्जन करण्यामध्ये खूप फरक आहे. कोकणामध्ये बाप्पाचं खूप सागर संगीतप्रमाणे आणि पूर्ण सगळे बाप्पाला एकदम व्यवस्थित पाण्यामध्ये विसर्जन केलं जातं. त्याचबरोबर मुंबईचं किंवा इतर ठिकाणांचं विसर्जन आपण बघू शकतो. काही मूर्त्या वरून फेकल्या जातात, काही मूर्त्यांवर पाय दिले जातात. तर अशा प्रकारे विसर्जन होतं. तर आणि पण कोकणामधलं जे विसर्जन आहे ते काही वेगळंच आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता विसर्जन कशा प्रकारे करतील.
बाप्पांचं विसर्जन झाले आणि खूप छान होतं. 2 दिवस एकदम मस्त गेले, पण अजून खूप 5-6 दिवस आहेत की गणपती बाप्पांचं सेलिब्रेशन असणार आहे, गौरी गणपतीचं. त्याचबरोबर आता घरी आल्याच्या नंतर ना इथे आता प्रसाद बनवण्याची तयारी करणार आहोत.
कोण आहे, कोण आहे बघ गणपती बाप्पा.
त्याचबरोबर सगळे मिळून बाप्पाचा जो प्रसाद आहे तो सगळा इथे आम्ही एन्जॉय करतो आहे. तर असा हा छोटासा ब्लॉग होता. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.